जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कापूस असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून की कापसाची रोजची रोज ताजी अपडेट पाहायला मिळेल. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सबस्क्राईब नक्की करायचे आहे. तुम्हाला जे आहे ते याच चॅनलवरती संपूर्ण कापसाची माहिती पाहायला मिळत असते. तर चला, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचा नक्कीच फायदा होईल. संपूर्ण अपडेट आता जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता कापूस बाजारभाव वाढण्याची सहा कारणे. तर आपण पहिलं कारण जर पाहायला गेलं तर रविकांत तुपकरांच्या आक्रमकतेमुळे सरकारचे लक्ष बाजारभावावर राहू शकते. म्हणजेच की आता कापसाकडे जे आहे ते सरकारचे लक्ष नव्हते दराकडे, तर आता जे आहे ते त्यांनी सरकारला जे आहे ते पंधरा दिवसाचा वेळही दिलेला होता, त्यामुळे आता सरकारही निर्णय घेऊ शकतं. तर पुढील दुसरं कारण, सध्या झालेल्या गारांच्या पावसामुळे वेचणीस आलेले कापसाचे नुकसान, त्यामुळे आवकेत घट राहण्याची शक्यता. यामुळे जे आहे ते कापसाचे दर आपल्याला चांगले पाहायला मिळू शकतात. पुढील प्रमुख कारणे जर दुसरे पाहायला गेलं तर पावसाचा तीव्र खंड, बोंडअळीचा प्रभाव दुसरं कारण. तिसरं कारण चीन अमेरिका उत्पादनात घट. चौथं कारण गेल्या वर्षीच्या तुलनेत लागवड प्रमाण कमी. या कारणामुळे जे आहे ते बाजार समित्यामुळे मध्ये जे आहे ते गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी आवक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापसाचे बाजारभाव आपल्याला चांगले पाहायला मिळू शकतात असा अंदाज जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता खूप सारे शेतकरी मित्र जे आहेत ते कमेंट करतात हे असं चुकीचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जर काय प्रश्न असाल तर तुम्ही तुमचा फोन नंबर कमेंटमध्ये टाकू शकता, मी तुम्हाला कॉल करतो व तुम्हाला जे प्रश्न विचारायचे आहेत ते प्रश्न तुम्ही विचारू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.